उमरगा नगरपरिषदच्या नगराध्यक्ष पदासाठी अठरा उमेदवारांचे अर्ज दाखल. उमरगा नगरपरिषद सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीसच्या नगराध्यक्ष पदाच्या निवडणुकीसाठी दिनांक सतरा रोजीपर्यंत विविध पक्षाचे तसेच अपक्षांनी आपला उमेदवारी अर्ज नि निवडणूक निर्णय अधिकारी तथा तहसीलदार गोविंद येरमे व सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी तथा मुख्याधिकारी लक्ष्मण कुंभार यांच्याकडे दाखल केला. दिनांक सतरा रोजी निवडणूक निरीक्षक तथा उपजिल्हाधिकारी अहिल्या गाठाळ यांची प्रमुख उपस्थिती होती. नगराध्यक्ष पदासाठी अर्ज दाखल केले उमेदवार हर्षवर्धन शिवाजीराव चालुक्य, दंडगुले शिवशंकर हणमंत, किरण रवींद्र गायकवाड, माने शाहूराज लक्ष्मण, अत्तार रफिक अमीर, बिराजदार विक्रम मधुकर, वरकले शंकर शांतप्पा, बिराजदार विक्रम मधुकर, टाचले साईराज विवेक, मजगे प्रभाकर सुरेश, होळे नितीन बसवराज, पाटील महादेवप्पा उदयभानू, संजय वसंतराव पवार, अत्तार अब्दुल रजाक बाबुलाल, मोरे अमोल शिवाजीराव, नागणे विजयकुमार विश्वनाथ, युवराज अंबादास सूर्यवंशी, औटी इमाम जाफर सिकंदर.